क्या बात आहे. या मंडळी, घावण्याबरोबर चहा, चहाबरोबर घावणे खायला या. <laughs>
कोकणात येऊन हवा ते नाश्ता खा, हवं ते करा, मजा करा मित्रांनो. इथे खूप सगळ्या गोष्टींना टेस्ट आहे, खूप मजा करा.
तिथं आपलं हे एक छोटंसं घर आहे. आपल्या आईने रुजवलेली जगवलेली झाडं आहेत सगळी. ऊन सावलीचा खेळ चाललाय सध्या इथे. हे बघा, एस्पेशली हे जे घर होतं ना, ते अगदी मातीचं होतं. त्यांनी ते नवीन बांधलं आहे आता गेल्या वर्षी. माझ्या ताईच्या घराचं मागची पडवी हल्लीच काम करून घेतलं त्यांनी. हे आपली घर घराची मागची बाजू अशी दिसते. काय दूर नाही वाफ.
माझ्या तोंडात ना धूर येते,
हम्म?
दिसतंय?
हो,
खूप थंडी आहे, खूप थंडी आहे.
मस्त.
पण इथे धुकं नाही, धुकं नाही आहे, धुकं सावरण.
धुकं आहे पण ते आपल्याला दिसत नाही आहे. आपल्या आजूबाजूला
आणि ते छान सनफ्लॉवर आलेत.
हे सगळं धुकंच आहे ना, ज्याच्यावरती सूर्यप्रकाश येतो. आणि हे सूर्यफुलं बघा, वाव, छान मस्त, एकदम ग्रीनच्या कॉन्ट्रास्टवरती खूप छान दिसतं ते. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. सुप्रभात. आपण आहोत कोकणामध्ये आणि कोकणात आपल्या गावी आलो आहोत, लांजाला, झापडे गाव. तिथं आपलं हे एक छोटंसं घर आहे आणि खूप सुंदर अशी हिवाळ्यातली सकाळ आपण अनुभवतो आहोत. लोक सगळी आता आपापल्या कामाला लागलेली आहेत. सगळ्यांच्या घरातनं आवाज येत आहेत लोकांचा काम करण्याचा आणि आजूबाजूला एवढं छान असं धुकं पसरलेलं मगापासून. आणि नोव्हेंबरपर्यंत पाऊस असल्यामुळे इथे अजूनही छान अशी गर्द हिरवळी आहे. त्यामुळे तुम्ही बघाल हे बांबूची वगैरे सगळी झाडं जी आहेत ना, ती अजून एकदम छान <laughs> हिरवी हिरवी वाटतात आणि एकदम धुक्यामध्ये वाट हरवून जाते.
हां, तर मंडळी, जर तुम्ही आधीचे व्लॉग्स बघितले असतील तर आपण आलो आहोत आपल्या गावच्या जत्रेसाठी. तर उद्या आहे जत्रा. आजचा दिवस आपल्याला या घरामध्ये काय साफसफाई वगैरे करायची आहे ती करता येईल. त्याचसोबत आजूबाजूचा परिसर बघता येईल घराचा. जसं मगाशी तर ही झाडं बघा फुलांची, आईने वाढवली आहेत चांगली. कोणी कोणी दिलेली रोपटं आहेत, फांद्या आहेत, त्या लावून हे तयार झालेले आहेत. हे पण गेल्या वर्षी लावलेली फांद्या आहेत, त्या आता लगडत आहेत चांगल्या. आपली गाडी तिथे पार्क केली आहे, ताईचं घर आहे समोर. त्यांनी पण मागे आता हे छान असं पडवी करून घेतलेली आहे. पहिले शेणाने सारवलेली होती. आता आमची केळी बघा, केळ्याचे दोन दोन केळ्याला असे घड आलेले आहेत, दिसतात का तुम्हाला तिकडे आणि इकडे. आणि ही फुलांची झाडं, जास्वंद, गुलाब आणि अजून जास्वंद, अजून गुलाब. तिथे अनंत आहे, अळू आहेत आपले. नारळ आणून ठेवले आहेत, लावायचे आहेत. एक नारळ तिथे लावला आहे नाही. हे कोणतं झाड आहे सांगा. आणि हे सगळं आपल्या आईने रुजवलेली जगवलेली झाड आहेत सगळे. म्हणजे थंडी एवढी आहे ना, ॲक्च्युली पहाटेच जाग आली, पण त्या बिछाण्यातनं बाहेर निघायचं काय धाडच झालं नाही. शेवटी थोडासा उजाडल्यानंतर वाटलं की आता निघूया बाहेर आणि आजूबाजूचा परिसर तरी बघूया. हा, म्हणजे कोकण सगळ्याच ऋतूंमध्ये खूप सुंदर दिसतो. पावसाळ्यात तर दिसतोच दिसतो, पण हिवाळ्यात पण एक वेगळीच मजा आहे कोकणात फिरायला. काय म्हणता? हा, एवढं म्हणजे अख्खं अंग गार पडेल अशी पहाटे थंडी असते. आणि तुम्ही बघताय सूर्याचे किरण एवढे छान दिसतात ना, त्या धुक्यात नाही येणारे. हे झरोके बघा, मस्त वाटतंय. ऊन सावलीचा खेळ चाललाय सध्या इथे. हे बघा, ॲक्च्युली कॅमेऱ्यात तेवढं स्पष्ट दिसत नाही आहे, पण डोळ्यासमोर प्रत्यक्ष डोळ्याने खूप छान दिसतंय. आणि आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आईने हे सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आमची तुळस इकडे आहे सध्या, आणि खाली पण तुळशी आहेत, त्या सोडल्या. बाकीचं सगळं रान साफ केलेलं आहे. आमचं बांबूचं बेट आहे, ह्याच्यातनं भरपूर बांबू कापून आम्ही विरारला वगैरे घेऊन जातो, कपडे सुकवायला वगैरे काय काय वेगवेगळ्या कामांसाठी लागतात. आणि आमचे शेजार ही या आमची झापड्यातली माजळकर वाडी आहे, त्याच्यातला हा कोपरा आहे शेवटचा. ही जी चार पाच जी घरं आहेत त्याच्यानंतर मागे सगळं जंगल आणि वाड्या आहेत. तर ही जी दोन घरं आहेत ती आत्ताच नुकतीच रिडेव्हलप म्हणजे पुन्हा बांधली, पुनर्विकास केला त्यांनी. जुनी घरं होती, त्यातले इस्पेशली हे जे घर होतं ना ते अगदी मातीचं होतं, त्यांनी ते नवीन बांधलं आता गेल्या वर्षीच. आपल्याला ते घर पुन्हा म्हणजे पूर्ण बघावं असं वाटत असेल तर खाली कमेंट करा, मी त्यांना अप्रोच करून त्यांच्या घरातलं शूट करेन. आजूबाजूच्या सगळ्यांनीच खूप छान अशी फुलांची झाडं लावलेली आहेत. तुम्हाला या व्हिडिओत दिसतात की नाही माहीत नाही, पण समोर ते सूर्यफुलाचं झाड आहे आणि हा <clears throat> आईने लावलेला नारळ आहे. आता ही माझ्या ताईच्या घराचं मागची पडवी हल्लीच काम करून घेतले त्यांनी, हे लाद्या लावून घेतले, खूप सुंदर वाटते. याआधी अशी आपल्यासारखं होतं, शेणाने सारवलेले. ही आमच्या घरच्या मागची पडवी. आणि Ruchira लाईट चालू आहे, हां करा करा. तर अशा आमच्या घराच्या मागच्या अंगणात, तुम्ही काय बोलतात त्याला, परसावून म्हणतात की पडवी म्हणतात, मला ॲक्च्युली हे नॉमेनक्लेचर्स लक्षात नाही राहत. तर असं आपलं हे मागून असं दिसतं घर, केळ्याचं घड बघा, हा तर छोटा आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला अजून मोठा आहे. आणि म्हणजे अजून आपल्याला इथे या जागेमध्ये भरपूर लागवड करायची आहे, पण जसं जमतंय तसं आपण करतोय. अशा प्रकारे आपली घर घराची मागची बाजू अशी दिसते. चला आता फ्रेश होऊया, पारोसा चालू आहे बाहेर, फ्रेश होऊया, नाश्ता वगैरे करूया, मग भेटतो तुम्हाला. काय चालू आहे Ruchira, काय बनवत आहेत?
घावणे बनवतीये.
अरे वा, <laughs> असं.
कोकणात आलं आणि घावणे नाही खाणार असं होऊ शकतं का?
आणि घरचं तांदूळ, घरच्या तांदळाचे घावणे. Consistency is the key. वाह, क्या बात है.
या अशा कडा सुटायला की मग काढायचं.
सुटतात. हा, त्याच्यानंतर आपण काढायचं.
हे झाकून ठेवल्यानंतर हा दोन्ही बाजूने शिजतो आणि आता तो सुटला पाहिजे भिड्यावर.
हम्म.
हा, आता पौर्णिमेचा चंद्र वाटतोय पूर्ण. <laughs> आधी द्वादशी त्रयोदशी आलेले. वा मस्त. चला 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 <laughs>
वाफाळलेला चहा सोबत आता चहा ओततोय.
चला या मंडळी, घावण्याबरोबर चहा, चहा बरोबर घावणे खायला या. <laughs> तर रुचिराला घावणे भरपूर आवडतात, तर तिने लहानपणापासून भरपूर घावणे खाल्ले. विरारला आली तेव्हा आमच्याकडे भिडं नव्हतं, तर भिडं तयार केलं. हे घर जेव्हा बांधलं तेव्हा इथे पण नंतर भिडं विकत घेऊन, लांजातच विकत घेऊन बनवलं. काय म्हणता Ruchira?
मस्त. कोकणात येऊन हवा ते नाश्ता खा, हवं ते करा, मजा करा मित्रांनो. इथे खूप सगळ्या गोष्टींना टेस्ट आहे, खूप मजा करा.
चला आपण खाऊया. मस्त वाटतं.
झाडांना पाणी घालून अभिषेकला सुख हे वाटतंय, काय समाधान.
हो, भरपूर समाधानाचं काम आहे. ऍक्च्युली सकाळी भरपूर दव असतं, त्यामुळे जमीन भिजलेली असते, त्यामुळे पाणी घालायचं वाटत नाही. आता कडक ऊन आहे, आपल्याला कसं अंगावरती पाणी मारल्यावरती बरं वाटतं ना उन्हात आल्यावरती, तसं या झाडांना पण जरा बुधाला तर पाणी घालतोच आपण, पण ही पानं पण मी भिजवतो, त्यामुळे जरा बरं वाटतं.
सनफ्लॉवरला जरा घाला, नाही घालत आहे सनफ्लॉवरला
हा, जाऊया ना.
तिकडे.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप आवडतं झाडांना पाणी घालायला,
<laughs>
ते पण असं.
हे आमच्या सासूबाईंनी आणि माझ्या आईने लावलेली झाडं आहेत सगळी, आणि आईने जगवलेली आहेत सगळी. रोज आई आपली संध्याकाळी बहुतेक पाणी घालते ह्यांना. आणखी कसं सकाळी दव असतंच, मगाशी सांगितल्याप्रमाणे. झाडांना रिफ्रेश होताना बघून आम्हाला रिफ्रेशिंग वाटतंय.
ह्याच्यात नाही घातली
हम्म ते झालं, सुकलं ते, घाला अजून.
आता, सुकलं सुद्धा. हो, ह्यांना घातलाय ना इकडच्यांना?
हो, तृप्त झाली झाडं. मंडळी, गावी आलोय कोकणात लांजाला आणि घरच्या जेवणासाठी घरीच लावलेला कढीपत्ता काढतोय. आणि जास्तीचा काढायची पण गरज नाही, कारण की जेवढा लागतो तेवढाच इकडनं झाडावरनं काढून घेऊन जायचा आणि ताजा ताजा वापरायचा. याच्यासारखं सुख नाही आहे तुम्हाला सांगतो. आणि मुंबईत आपल्या शहरांमध्ये हा हे सुख नाही, किती पैसे देऊन तुम्हाला एवढं ताजा नाही मिळणार की जस्ट असं झाडावरनं काढायचं आहे आणि जाऊन फोडणीत टाकायचं. चला तर मंडळी, असा होता आपला आजचा लांजातला पहिला दिवस. टेक्निकली दुसरा आहे, काल संध्याकाळी आपण इथे पोचलो, पण आज पूर्ण दिवस आपण लांजामध्ये होतो, त्यामुळे हा पहिला दिवस. सकाळी लवकर उठून घराच्या आजूबाजूचा परिसर निहाळून आणि नंतर घरातली सगळी कामं आवरून, देवपूजा आवरून ऑफिसच्या कामाला बसलो आणि दिवस कसा हा गेला हे कळलंच नाही. ॲक्च्युली दुपारचं जेवण खूप छान झालेलं, ते सुद्धा इन्क्लूड करू शकलो असतो व्लॉगमध्ये, पण ते मिस झालं कारण ते डोक्यातच नाही राहिलं आणि काम करत राहिलो. आणि जेवल्यानंतर आठवलं, अरे खूप जेवण छान झालेलं, हे सुद्धा इन्क्लूड करायला पाहिजे होतं. पण जेवल्यानंतर जी काय झोप लागली आहे मंडळी, आ हा हा, सुखाची आणि विश्रांतीची झोप. एवढा छान झोपलो मी. संध्याकाळी जाग आली, नंतर ताईचे मिस्टर भाऊजी त्यांच्या घरातले येऊन बसले, आम्ही गप्पा गप्पा मारत बसलेलो इथेच अंगणामध्ये. खूप छान असा चहा वगैरे झाला, चहा झाली, गप्पा झाले आणि नंतर आम्ही निघालो माझ्या ऑफिसच्या कामासाठी लांजामध्ये, जिथे प्रॉपर फाय जी नेटवर्क असतं. आपल्या घरी पण आता जिओचं नेटवर्क येतं. एका फोनमध्ये आम्ही जिओचं सिम कार्ड टाकून आम्ही ॲज अ हॉटस्पॉट ते वापरतो आहे. त्याच्यामुळे टेक्स्टिंग वगैरे आणि जे काय रिपोर्ट्स वगैरे डाउनलोड करावे लागतात ते आम्ही करू शकतो आहे. बट मला हेवी फाईल्स अपलोड करायला फाय जी नेटवर्क लागतं, त्यासाठी आम्ही लांजामध्ये जातो आणि युजली लांजात सगळं काम वगैरे आटपूनच येतो. मग संध्याकाळी देवपूजा करून, संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून आम्ही निघालो बाहेर, लांजामध्ये गेलो. माझं ऑफिसचं काम करायला जागा शोधत होतो. आमचा जो रेग्युलर स्पॉट आहे लांजातला तो आता रिलोकेट झाला आहे, हे आम्हाला सुखद धक्का बसला. कारण दरवेळी जेव्हा मी असं ऑफिसचं काम करण्यासाठी संध्याकाळी लांजामध्ये जातो तेव्हा आयदर संकेत कॅफेमध्ये जाऊन बसतो किंवा तांबे उपहार आहारगृह इथे जाऊन बसतो. तर यावेळेला पाहिलं की तांबे आहारगृह रिलोकेट झालं आहे. हा सुखद धक्का होता आमच्यासाठी ऑफकोर्स. तर ते जाऊन शोधलं तर मिळालं एस टी स्टँडच्या समोर, अगदी समोर आहे. तर तिथे जाऊन बसलो, ऑफिसचं काम केलं, स्नॅक्स पण केले आणि मस्त एक छान असा टाईम आम्हाला स्पेंड करता आला तिथे हॉटेलमध्ये निवांत बसून. रुचिरा आपलं सोशल मीडिया वगैरे सगळे मेसेजेस वगैरे चेक करत होती. मी माझं ऑफिसचं आणि आपलं सी यूट्यूबचं काम करत बसलेलो. आणि असं करत करत रात्रीचे साडेआठ कधी वाजले कळलं नाही. सगळी कामं वगैरे आटपून निघालो. येताना दुधाच्या पिशव्या पण घेतल्या, खाली मामींकडे द्यायच्या होत्या, आमच्यासाठी घ्यायच्या होत्या. हे सगळं घेऊन आत्ता सव्वा नऊ वाजता घरी येऊन पोचलोय. म्हटलं या व्लॉगची सांगता आपण इथेच करूया. तर I hope तुम्हाला हा व्लॉग सगळ्यांना आवडला असेल. आणि जाता जाता मंडळी, हे जे डेकोरेशन आईने करून घेतले दिवाळीचं, आम्हाला तर काय फोटोमध्येच बघायला मिळालेलं, पण आज प्रत्यक्षात इथे बघायला मिळतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय खाली कमेंट करून सांगा. तसेच आजचा व्लॉग तुम्हाला ओव्हरऑल कसा वाटला आणि त्यात तुमचे काय अभिप्राय आहेत ते खाली कमेंट करायला विसरू नका. आम्हाला ते वाचायला भरपूर आवडतात. तर मंडळी इथेच तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या भागात. आणि हो, पुढच्या भागांमध्ये आपल्याला आपल्या गावची जत्रा बघायला मिळणार आहे. तर आवर्जून आमच्या चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलला व्हिजिट केला असेल. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.